अमृतमय वाहे. बर का कडू महाराज, अमृतमय वाहे. काय योग आहे सुनील महाराज, अण्णा, अमृतमय वाहे. आता महाराज म्हणणं तुमच्यातच सुरू झालंय ना. अरे मला अनुभव आहे त्याचा, एक्सपिरियन्स आहे. तुमच्यातले सदस्य सभापतीला महाराज म्हणतात, अशा रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. मग मी पण आजच्या सभेचा सभापती आहे. मला फार आनंद वाटला. असा ऐका ना, असा मुळशी मावळात, माझ्याकडे बघा ना जरा, ए ए मोबाईलवाले, ए जरा झूम करा, ऐका ना, ए अरे ऐका, मुळशी मावळात असा संगम एकत्र राहिला तर शिवरायांना अपेक्षित पुणे जिल्हा होईल, लक्षात घ्या. एक सु म्हणजे व्यवस्थित आणि नील म्हणजे आकाशवत. सु म्हणजे व्यवस्थित आणि नील म्हणजे आकाशवत. परमात्म्याचं स्वरूप कसं आहे? हा हा, गगन सदृशम नील. जरा तुम्ही मॅपला टाका, तुम्ही ब्रिज दिसतो, वळण दिसतं, घाट दिसतो, पण पाणी आलं की ते पाणी लाल दिसत नाही तुम्हाला मॅपला सुद्धा. कसं दिसतं? नील नील. आणि भगवंताला जे कमळप्रिय आहे ना, तुमच्या दोघांच्या कानावर घालतो, भगवंताला जे कमळप्रिय आहे ना ते नील. नाही कळलं तुम्हाला? नील नील, आहा, सुनील कमळप्रिय आहे. आणि व्हायचं कोणाला? शंकराला. आणि मग बाबाजी आपले सांगितले ना, काम झालं की नाही? मला वेळ संपलाय, तुम्ही दिलेल्या संकल्पित वेळेत मी कीर्तन करतोय. विठोबा रुक्माई आहे, शाल श्रीफळ आहे, निवेदन आहे आणि श्रोत्यांना लांबचा प्रवास करायचा आहे, त्यामुळं मी अधिक वेळ विस्तार करत नाही का? अच्छा, हे मावळ तालुका कुलस्वामिनी महिला मंच या प्रतिष्ठान किंवा संघटनेच्या अध्यक्षा सौभाग्यवती सारिका ताईंचा उल्लेख मी पुन्हा पुन्हा केलाय, आदरणीय सुनील अण्णांचा केलाय, आपल्या घरच्या सगळ्या सदस्यांचा केलाय. मी तुमच्या सासरेबुवांना, लॉयर साहेबांनाही भेटून आलो, त्यांचे मुद्दे मला आवडले की जसं घटनेच्या मुद्द्याप्रमाणे निकाल लागतो तद्वत कीर्तनाचं पॉईंट टू पॉईंट प्रकरण समाजापर्यंत यावं लागतं. अशा सूत्रात मी कीर्तन केलेलं आहे. अमृतमय वाहे पुढे इंद्रायणी. इंद्रायणीची कथा अजून वेगळी. इंद्रानं यज्ञ केले, इंद्रायणी इंदोरीसी पंचकृषी, त्यापासून हे मान्यच आहे. पण अजून एक प्रकरण आहे, इंद्र आकाश मार्गाने चालला होता. कोणत्या? म्हणजे तेव्हा विमानं होते, डेव्हलपमेंट होती, आकाश मार्गाने इंद्र चालला आणि शंकर विवस्त्र होते म्हणजे माझ्यासारखे होते, ऐकताय ना? मला तरी वस्त्र आहे, त्यांना गजचर्म होतं. आणि ते एवढे आनंदात आले, संतोष भाऊ नाचायला लागले, डुलायला लागले. विठ्ठलाचं, पांडुरंगाचं, कृष्णाचं नाव घेता घेता तल्लीन तद्रूप तन्मय तदाकार झाले. कोण? शंकर. डोळ्यातून पाणी लागलं, नाचायला लागली. पार्वती म्हणाली, आहो तुम्हाला काही कळतंय का? हे तेव्हापासून आहे, हे मला सहन न झाल्यामुळं संन्यास घेतला मी. हे तुमचं तुम्ही पाहता काय करायचं. तुमची सहनशक्ती थोरली आहे, तुम्हाला धन्यवाद देतो सगळ्यांना. आहो तो पाहतोय आपल्याकडं. तेव्हा काही मला वाटतं footage, C C T V camera, megapixel काय असेल मला माहित नाही. बरोबर स्कॅन केलं इंद्रानं आणि इंद्र शंकराला हसला. दुसरी कथा आहे बरं काही. हसल्या हसल्या पार्वतीला राग आला. कोणत्याही पत्नीला पतीबद्दल कुणी वाईट बोललं तर राग यावा, तिचं नाव पतिव्रता, अंडरलाईन. नाही तर नवऱ्याची निंदा दुसरा करतो आणि ती म्हणते हो हो तसे ते नालायकच आहेत. हा तुला तेव्हा कळलं नाही, आता म्हणतेस. रिटायरमेंटचा काळ आला आता. तरी तो म्हणतो संसारीच कुलदैवता मी मानली बायको, आज्ञेने तिच्याच वागलो ती आयको नायको बायको. काय होतं प्रपंचात मुलाची डेव्हलपमेंट होण्याची वेळ आणि आई वडील थकायची वेळ, नीट ऐका. भारतात सुख प्राप्त होण्याची वेळ आणि थकायची वेळ, कीर्तनात रंग येण्याची वेळ आणि कीर्तन समाप्तीची वेळ एकत्र येते. हे सत्य आहे की नाही मला सांगा तुम्ही. झालं माझं कीर्तन, मी वाढवणार नाही, इथेच समाप्त. इंद्राला शाप दिला, इंद्राला पार्वतीने, मेल्या देवांचा राजा असशील पण माझं पातिव्रत्य आहे, मी तुला शाप देते, तुझं अंग वितळेल वितळेल वितळेल. इंद्राचं अंग वितळलं आणि त्याच्यापासून या इंदोरीच्या इंदोरीच्या उगमस्थानात पाणी वाहायला लागलं. तिचं नाव इंद्र आयनी इंद्रायणी झालं. अमृतमय वाहे पुढे इंद्रायणी, भागीरथी आदी करुणी तीर्थराज. आदी उपलक्षणानं जगातले सगळे तीर्थ आळंदीमध्ये आहेत. शेवटचं चरण न म्हणता आपण या ठिकाणी थांबूया.